आढावा बैठक घेतली स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका संदर्भात होती का काय नेमका आढावा बैठक मध्ये निष्पन्न झालं मला वाटतं संघटनात्मक बैठक शिवसेनेचे रुटीन माझ्याकडे जबाबदारी मराठवाड्याची मी महिना दोन महिन्याला अशा पद्धतीने सगळीकडे जात असतो आणि आता अनायसे सुप्रीम कोर्टाने सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घेण्याचं निर्देशित राज्य सरकारला केलेलं आहे शिवसेना तर सेना आहे ती सेना कधीही तयार असते आणि परभणीची शिवसेना त्यातल्या त्यात आणखी दोन पावलं पुढे असतील परभणीची शिवसेना सुद्धा महानगरपालिका असेल जिल्हा परिषद असेल नगरपालिका नगरपंचायती पंचायत समिती लढायला सिद्ध झालेली आहे परभणी परभणीच दरवेळेस खूप उशिरा कसला होईल ना त्याला त्याच्यामुळे थोडी संघटनेचं काम थांबत शिवसेना संघटन आहे शिवसेनेतून एक संघटनात्मक सिस्टम चेन आहे उपजिल्हाप्रमाणे प्रमाणे काम थोडी थांबत असतं अमरावतीमध्ये वन विभागाची वन अधिकाऱ्याची क्लिप व्हायरल होतीये त्यात ते म्हणताय पस्तीस लाख रुपये दर आहे ऑडिओ क्लिप तर त्याची व्हायरल होती आर एफ ओ बदली संदर्भात पस्तीस लाख रुपये द्यायला तयार होतो मात्र यंदा दर वाढले असे धक्कादायक क्लिप व्हायरल झाली आहे परवाच्या दिवशी मुंबईच्या बदल्या झाल्या तर त्याच्यात अनेक वर्तमानपत्रांनी असं लिहिलं की टेंडर काढणाऱ्या लोकांच्या बदल्या रद्द झाल्या याचा अर्थ काय या राज्यामध्ये परवा बघा धुळ्याला त्या धुळ्याच्या विश्रामगृहामध्ये पावणे दोन कोटीच्या वर रक्कम नेट कॅश सापडली गेली या राज्यामध्ये चालू काय सध्या हाच चालू आहे धंदा चालू आहे बदल्यामध्ये धंदा कामामध्ये धंदा टेंडरमध्ये धंदा हे सगळे हे राज्य अतिशय लयलूट करण्याचं काम आताच्या घडीला ही सगळी मंडळी करते संभाजीनगर जिल्ह्यात अल्पवयीन मुलींनी बाळ जन्म दिला याची आकडेवारी वाढलेली आहे चिंताजनक बाब आहे सगळ्यांसाठी चिंताजनक आहे ही बाब कोण कमी नाही याच्यात मला वाटतं सामाजिक जागृती मोठ्या प्रमाणावर आवश्यक याच्यावर कोणावर दोष देता येणार नाही आपल्याला एक सामाजिक जी मानसिकता आहे लोकांची मुलींची लवकर लग्न करण्याची मग विशेषतः ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात ती बदलली पाहिजे हुंडामुक्त महाराष्ट्र ही योजना राज्य सरकारची आहे ती आता तुम्ही पुण्याचं बघितलं ना दोन कोटी रुपये हुंडा दोन लाख नाही दोन कोटी रुपये हुंडा म्हणजे आपण फुलेंचा महाराष्ट्र शाहूंचा महाराष्ट्र आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो आहिल्याबाई होळकरांचा महाराष्ट्र म्हणतो आणि तिथे हुंड्यासाठी एखाद्या आपल्या भगिनीचा जीव जातोय मला असं वाटतं एक मुलगी आपली बहीण आपली मुलगी अशा पद्धतीनं तिचा जीव जातोय हृदयाला अशा आणि हे सगळं याला सरकारला दोष द्यावा असं माझं मत नाही परंतु जी मनोवृत्ती लोकांची बदलण्याची आवश्यकता आहे छगन भुजबळ साहेब म्हणतात की मी भरपूर चाबक खाऊन इथपर्यंत आलेलो आहे आज त्यांना मंत्रिपद भेटलं काल भेटलं आणि आज देखील जे धनंजय मुंडे कडे जे मंत्री बदल ते त्यांना देखील या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात असल्यामुळं एकनाथ शिंदेचे लोक गद्दाराच्या किंवा बाळासाहेबांना अटक करणाऱ्याच्या मांडीला का हा प्रश्न विचारत होते एक या छगन भुजबळांना देवेंद्र फडणवीस असं म्हटले होते की ते संत महात्मे नाही ते गुन्हेगार आहेत असं वक्तव्य केलं होतं अधू आताही ते जामिनीवर आहेत आणि तेच या मंत्रिमंडळात आलेले आहेत हे भारतीय जनता पार्टीचं शिंदे गटाचं हे दुर्दैव आहे असे कुठले चापक खावं लागते की मंत्रिपद भेटून अडीच वर्ष जेलमध्ये होते सांगलीमध्ये देवेंद्र भाषण मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की निवडणूक लागा जिथं निवडणुका जिंकल्या जातील तिथं निधी जास्त दिला जाईल तर हा प्रलोभन आहे राज्य सरकारने अशा पद्धतीनं निवडणुकीच्या गणितावर निधी वाटप नाही केलं पाहिजे लोकसंख्येच्या गणितावर केलं पाहिजे जर मुख्यमंत्री असं बोलत असतील तर बाकीचे लोक कसं बोलतील म्हणून या गोष्टी चुकीच्या आहे साठी स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेत फाउंडेशन पक्क करण्याची तयारी म्हणूनच साठे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअर मध्ये उंच भरारी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी बालाजी हॉस्पिटल समोर